अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्ताव प्रस्तावावर बोलण्यासाठी मी आज इथं उभा आहे. विशेषतः शेतकऱ्यांच्या विषयी सर्वांनी आपल्या भावना इथं व्यक्त केलेल्या आहेत, पण मला आवर्जून एक आठवण करून द्यायची आहे की कांदा पिकाच्या संदर्भात प्रत्येक सदस्य इथे त्याची भावना व्यक्त करत आहे. बरोबर एक वर्षापूर्वी आमच्या जुन्नर मतदारसंघामध्ये कांदा पिकवणारा खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वर्ग आहे. कांद्याचा भाव जेव्हा पडला आणि केंद्र सरकारने त्या निर्यातीचा दर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलं होतं, तसं बऱ्यापैकी निर्यात बंद झाली, सरप्लस कांदा झाला, काही भागातून आपल्या देशामध्ये कांदा आयात झाला आणि त्याच्यावर उठाव म्हणून शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. मला अभिनंदन करायचं की वर्षभरापूर्वीच धनंजय मुंडे साहेब आपण त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनात इथं आले होते. शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जवळपास चारशेहून अधिकच्या ट्रॅक्टरचे रांग लागली. पहिल्या ट्रॅक्टरवर मुंडे साहेब बसले आणि त्यांनी त्या शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता योगायोगाने आणि सुदैवाने मुंडे साहेब आपणच आता कृषी मंत्री तिथं झालेला आहात. माझी आपणास विनंती आहे की सरकारने कांद्याच्या अनुदानासाठी एक पॅकेज जाहीर केलेलं आहे, पण ज्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माल विकलेला आहे त्यांनाच ते अनुदान मिळेल अशी त्याच्यामध्ये अट आहे. आता खुलं धोरण बाजाराचं बांधावर शेतकऱ्यांनी विकायचं हे सरकारनेच आणलेलं आहे, म्हणून ज्या ज्या शेतकऱ्यांचा कांदा तिथं उगवला गेलेला आहे त्यांची जी काही नोंद त्या कृषी सहाय्यकापासून तलाट्यापासून गावाकडे तिथं नोंद आहेत, अशा प्रत्येक शेतकऱ्याला त्या अनुदानामध्ये सहभागी करून घ्यावं अशी माझी सरकारला विनंती आहे. त्याचबरोबर कांदा चाळीचं जे अनुदान सरकार देतं त्याचे उद्दिष्ट खूप कमी आहेत, म्हणून एका जिल्ह्याला म्हणजे पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर मागणी सात हजार, उद्दिष्ट आलं फक्त दोनशे. आता किती शेतकऱ्यांना कशा पद्धतीने आपण ते उद्दिष्ट देणार हा पण खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे. म्हणून सरकारने याच्यामध्ये गांभीर्याने लक्ष घालावं आणि हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारची मदतीच्या दृष्टीने हे उद्दिष्ट वाढवलं पाहिजे, जेणेकरून कांदा चाळ्याचा प्रश्न हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिटेल. आमचा तालुका संपूर्ण कृषीप्रधान आहे. या कृषीप्रधान तालुक्यामध्ये तब्बल पाच धरणं आहेत. पाच धरणामध्ये अनेक गावं पुनर्वसित सुद्धा झालेली आहेत. एक वडज धरण नाव आहे, वडज नावाचं एक धरण आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बांधलेलं आहे. त्या प्रकल्पामध्ये उजवा कालवा करायचा आणि ठराविक नऊ दहा गावांना पाणी पुरवण्याचं काम करायचं होतं, पण तो कालवा पूर्ण झाला नाही. नंतर सरकारने सांगितलं की आपण उपसा सिंचन करू. उपसा सिंचनचा सर्वे झाला, त्याचा डीपीआर तयार झालेला आहे. आता त्याची शासनाची मान्यता प्राप्त करायची आहे. चाळीस वर्ष झाले, चाळीस त्या शेतकऱ्यांचे जमिनी त्या धरणामध्ये गेलेल्या आहेत, पण पलीकडच्या आमच्या शेतकऱ्यांना त्यातून पाणी मिळत नाही. त्या गावातले शेतकरी मोलमजुरीला जातात, पुण्याला मुंबईला हमालीचं काम करायला येतात. अशी बिकट परिस्थिती त्या सात आठ गावांमध्ये आहेत. माझी विनंती आहे सरकारला की त्या उपसा सिंचनाच्या कामासाठी भरघोस निधी, ते भरघोस निधी म्हणजे जो डीपीआर मधला निधी आहे तो उपलब्ध करून द्यावा की जेणेकरून ते आठ नऊ गावं ओलिताखाली येईल आणि आमच्या वडसच्या उपसा सिंचनाचा प्रश्न तिथे मिटेल. दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे की जिथं आणे पठार म्हणून एक चार गावांचं क्लस्टर आहे, सहा हजार हेक्टर जमीन आहे, कुकडी प्रकल्पाचं फेर नियोजन चालू आहे. त्या कुकडी प्रकल्पातून आणे पठारावर पाणी उपसा करणं हे त्या फेर नियोजनमध्ये आम्ही समाविष्ट तर केलंच, त्याची मान्यता शासनाने पण आम्हाला तशी तोंडी दिलेली आहे, पण त्याचा डीपीआर तयार करण्यासाठी निधी उपलब्ध करण्यात देण्यात यावा की जेणेकरून ते आठ नऊ गावं पण पाण्याखाली ओलितेखाली येतील आणि ते गावं सुजलाम सुफलाम होतील. त्याचबरोबर आदिवासी भाग जिथं मोठ्या प्रमाणामध्ये धरणं आहेत त्यामध्ये तिथले जे गावं आहेत तिथं बंधारे निर्माण करणे, माणिकडोह धरणाच्या खोऱ्यामध्ये बुडीत बंधारे निर्माण करणे हा आमचा सातत्याने गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रश्न आहे. कारण गावं आमची पाण्यात गेली धरणामध्ये आणि त्या धरणातलं पाणी खाली गेल्यानंतर मागच्या गावांना पाणी राहत नाही. म्हणून माणिकडोह खोऱ्यामधले बुडीत बंधारे निर्माण करण्यासाठी सरकारने त्यासाठी लक्ष द्यावं अशी माझी ते सरकारला विनंती आहे. कोपरे मांडवे या ठिकाणचा जो मांडवी बंधारा आहे त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा. त्याचबरोबर चिलेवाडी धरण आहे तिथं बंद पाईपलाईनद्वारे सिंचन करण्यासाठी माझं सरकारला अभिनंदन करायचं आहे की त्यांनी जवळपास शंभर कोटी रुपयाचा निधी माननीय अजितदादा पवार साहेब आणि या सर्व सरकारने दिला, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार. एक विनंती सरकारला फक्त शेवटची करायची आहे की जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून मुंडे साहेब शून्य टक्के व्याजदराने आम्हाला पीक कर्ज प्राप्त होत होतं. दोन वर्ष झाले ते शून्य टक्के व्याजदराचं पीक कर्ज आता बंद झालेलं आहे. आम्हाला फक्त हेच कारण सांगण्यात यायचं की केंद्राचा वाटा त्यांनी बंद केलाय म्हणून बँकचा जो वाटा होता तो आता बंद केलेला आहे. आता योगायोगाने तुम्ही सर्वजण सरकारमध्ये सत्तेत सामील झाले आहात. हे जे जिल्हा मध्यवर्ती बँकेचं शून्य टक्के व्याजदराचं पीक कर्ज द्यायचे ते पुन्हा कसं चालू करता येईल याच्याकडे तुम्ही सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब आणि अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी लक्ष घालावं एवढीच मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे. आणि दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावामध्ये ज्या ज्या गोष्टी शेतकऱ्यांच्या बाजूने लिहिलेल्या आहेत त्यासाठी समर्थन देण्यासाठी मी इथं उभा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.